या लागी पूर्वीचा पण निज स्वार्थ जाण साधावा. आम्हाला निज स्वार्थ साध्य करण्यासाठी साधू संतांनी परावृत्त केलंय. आणि मग निज स्वार्थ जर साध्य झाला महाराज, तर आमच्या जन्माची इति कर्तव्यता पूर्ण होते. पण आम्हाला साधू संतांनी, सद्गुरूंनी निज स्वार्थ सांगितला, पण आम्ही करतोय तो स्वार्थ. एवढाच फरक आहे. आम्ही स्वार्थी आहोत, आम्हाला निज स्वार्थ सांगितलाय. आता या दोन्हीतला फरक आम्हाला सद्गुरू कडे जाऊन काही कळना ना, उगा एक तिथं जाऊन शिकायचं, सद्गुरूला विचारायचं, देवा मला काहीच येणार ते कायिक वाचिक मानसिक भाव तिथं अर्पण केला. तुमचा भाव तसा असला की तुम्हाला सगळं तिथं शिकायला मिळते. आणि म्हणून या सामान्य जीवानं गुरुदेव अर्जी घ्या ध्यानी, आम्ही अर्जीत म्हणतो बा, शिकवा पाना उजळणी.
कोणे दिवशी होईल श्री गुरुकृपा, कोणे दिवशी चुकविशी जन्म खेपा. कोणे दिवशी होईल श्री गुरुकृपा, कोणे दिवशी चुकविशी जन्म खेपा. कोणे दिवशी सावत्याच्या बापा, कोणे दिवशी सावत्याच्या बापा, हे दर्शन द्यावे, दर्शन द्यावे, दर्शन द्यावे, दर्शन द्यावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे. देव ठेवील तैसे राहावे, देव ठेवील तैसे राहावे, समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे.
कोणे दिवशी होईल श्री गुरु कृपा. दिवस आमचा श्री गुरु कृपा होण्याचा. सावता महाराज म्हणतात, कोणे दिवशी सावत्याच्या बापा दर्शन द्यावे, देव ठेवी तैसे राहावे. आणि म्हणून श्री गुरुकृपा व्हायची वेळ आमच्यावर आली की नक्कीच त्या जीवावर कृपा झाल्याशिवाय राहिना. आणि म्हणून यदू राजाच्या आयुष्याची महाराज लोकांना सत्कारणी लावता लावता, दत्तप्रभूची भक्ती शिकविता शिकविता, भगवान दत्तप्रभूचं ज्ञान देता देता आयुष्याची सायंकाळ झाली. आणि एक दिवस यदुराजाचा देहांत झाला. आणि नंतर सुद्धा पुन्हा कंकावती नगरीमध्ये एका राजाच्या पोटी सदाशिव नावाचा मुलगा जन्मला आणि यदूला तिसरा जन्म घ्यावा लागला कंकावती नगरीमध्ये सदाशिव नावाचा ब्राह्मण म्हणून. आणि त्या वेळेला मात्र ते सदाशिव 5 वर्षाचा झाल्याबरोबर त्याला पाठीमागल्या सगळ्या 2-3 जन्मातलं सगळं कर्तृत्वाची जाण झाली, आठवण झाली, स्मरण झालं. याच्या अगोदर काय, कसा, कुठे, केव्हा, कधी या सगळ्या गोष्टी भगवंताबद्दलच्या त्याला ध्यानात आल्या. आणि त्या सदाशिव ब्राह्मणाचा महाराज कंकावती नगरीमध्ये सदाशिव म्हणून जन्मला आणि त्या ब्राह्मणाच्या घरी वय 5 वर्षाचं झालं महाराज की लेकरू 5 वर्षाचं झाल्याबरोबरच घरून कायमचं निघून गेलं आणि जाऊन पुन्हा सह्याद्रीवर थांबला आणि भगवंताची मनोभावे कायन वाचन अखंड भगवंताचं चिंतन पुढं करू लागला. अशा पद्धतीचा महाराज आजच्या या प्रसंगी यदुराजाचं वर्णन आहे आणि भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूचं चिंतन करून आम्हाला मोक्षाची प्राप्ती करता येते. मोक्ष देणारा जगात दुसरा देव कोणी नाही. शास्त्राचं सिद्धांताचं स्पष्ट मत आहे. त्याच्यामुळे तुम्हाला भक्ती, आता तुम्ही खरं तर खूप मोठे भाग्यवान आहात. तुम्हाला या ठिकाणी सांगणारी बरेच लोक तुमच्या कर्तृत्वातून भक्ती आम्हाला दिसून आले की तुम्ही इतके भाग्याचे आहात की तुमच्याच संगतीमध्ये आम्हाला कायम रहवास असावा, सहवास असावा अशी आमची इच्छा आहे. आणि म्हणून तुम्ही भगवान जगद्गुरु दत्तात्रय प्रभूचे असे अनेक भक्त आहे. आपण केवळ 7 दिवसामध्ये उगत तोडक्या मोडक्या शब्दामध्ये या काही तुरळक संतांच्या दत्तभक्ताची कथा बघण्याचा प्रयत्न केला. खरं तर इथं चारही ज्ञानात पारंगत असणारी मंडळी तुमच्या गावात आहे. आम्हाला अजून शब्दज्ञान सुद्धा नाही, पण तुम्हाला सांगण्याचं धाडस आम्ही केलं. आणि आजचा हा कथेचा शेवटचा दिवस आहे आणि आता उद्या सुंदर अशी या ठिकाणी कळसारोहणाचा कार्यक्रम, मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे आणि उद्या या ठिकाणी सुंदर अशी सभाखंडीची महापूजा आहे. तर इथल्या लोकांना काय महाराज परिश्रम, आणि याला सीनही नाही. तुम्हाला भगवंताचं काम करीत असताना सीन सुद्धा नाही. उद्याचा दिवस अतिशय सुंदर आहे. सर्वांनी महापूजा या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे. परिसरातून लोक या ठिकाणी येणार आहेत. सुंदर असा कार्यक्रम आहे. या ठिकाणी कथेचा आजचा संयोजक मंडळीला बालपाटील विनंती आहे, आता कथेचा समारोप या ठिकाणी करायचा आहे. तुम्हाला सांगितलं, आपलं पंडित पाटील कुठे गेले?
पंडित पाटील, पुढची कथेचा समारोप याच ठिकाणी करण्यासाठी तुम्ही कमिटीनं आमच्या सुंदर अशी आम्हाला कथा करण्यासाठी मला आमचे इरबन पाटील केदार वडगावचे, त्यांचे बंधू गणेशराव पाटील आणि पैशाचे आमचे बाळू पाटील तबल्याचं अतिशय सुंदर काम त्यांनी केलं आणि हे सगळा जाडाजोड लावण्याचं काम आमचे भगवान पाटील पारडीकर पवार यांनी केलं. मलाही ने आण करण्यासाठी आमचा संतोष चुकेवाड यांनी सुद्धा अतिशय सुंदर अशी मदत केली आणि साऊंड सिस्टीमचंही अतिशय सुंदर काम आमच्या देवापूरकरांनी केलं. सुंदर हे मंडपाचं डेकोरेशन इथं सुंदर ज्यांनी टाकलंय त्याचा धन्यवाद, अतिशय सुंदर त्याचंही मेहरबानी आहे. आणि इथं जमलेल्या सर्व सुंदर माता भगिनी, आता तुमच्या कथेशिवाय श्रोत्याशिवाय वक्ता वक्त्याशिवाय श्रोता शून्य आहे, म्हणून तुम्ही माता भगिनी, आता पुरुष मंडळीची संख्या थोडी प्रत्येक दिवशी अशीच आहे, कारण पुरुष मंडळीवर जिम्मेदाऱ्या जास्त असतात आणि नसू द्या, तुम्ही सगळ्या माता बहिणीनं कथेचा सुंदर असा लाभ घेतलाय. आता उद्याचा दिवस उरलाय आणि खरंच तुम्ही तुमचा परिसर, इथले झाडं झुडपं, इथले दगड, इथली माती, या सगळ्यांनी भगवंताचं चिंतन केलंय, करतील आणि करत राहतील. खरंच तुमच्या मारोतराव पाटलानं एक अलौकिक असं अविस्मरणीय या ठिकाणी कार्य करून गेलेत महाराज. जन्मोजन्मी तुम्हाला सांगू, जगाच्या पाठीवर, आता उगा इथं बसून बोलालो अशातला भाग नाही, जगाच्या पाठीवर कुठल्याही गावात तुम्ही सर्वे करा, गावातल्याच माणसानं गावातच जन्मावन त्याच माणसाची मूर्ती गावातल्याच मंदिरात होऊन त्या मंदिरावर कळस बसावं, हे जगाच्या इतिहासातली पहिली तुमची नोंद आहे महाराज. शक्यतोवर किती चांगला वागू द्या माणूस, गावामध्ये एक तरी माणसाचा विरोधक राहतो, एक तरी विरोधक. मूर्त्या होतील, माणूस साधू होईल, सत्पुरुष होईल, त्याच्या 10 कळस त्याचे झळकतील, पण गाव सोडून गेल्यावर. पण एक तुमच्या इथं नावीन्य आहे, गावातच जन्मून, गावातच वाढून, गावातच कार्य करून, गावातल्याच लोकांना सुधरून, गावातच एका महात्म्याची आज मूर्ती बसते आणि त्या मूर्तीवर कळश शोभून दिसते. याच्यापेक्षा न भूतो न भविष्यती गिनीज बुक मध्ये नोंद करायसारखी नोंद आहे महाराज. कस त्या महात्म्याला बाळगीर महाराजांनी, आमच्या बालू पाटलांनी सुंदर कार्य केलंय. त्यांचं काय कार्य आहे मारुती पाटलाचं, बालू पाटलांनी दिलं मला पुस्तक, आता ते मला वाचायला वेळ मिळाला नाही, खरं तर मी दुर्भाग्य ठरलो. त्या पुस्तकामध्ये मारुती पाटलाला काय काय केलंय, त्याच्यानंतर आमच्या बालाजी पाटलानं खूप लिहून ठेवलंय, सांगून ठेवलंय.
हे सगळं तुम्हाला सिद्धांत वेदांत कुठलं काय वाचायची गरज नाही.